ही आहे कोल्हापुरी चप्पल, जी फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर आज जग प्रसिद्ध आहे. आपण दुकानदाराकडे जेव्हा चप्पल खरेदी करतो तेव्हा हा प्रश्न त्याला नक्की विचारतो की बाबा, चप्पल किती वर्षांपर्यंत टिकेल? पण कोल्हापुरी चप्पल विकत घेताना तुम्हाला हा प्रश्न विचारण्याची गरजच नाही पडणार, कारण चप्पल दहा वर्षांपर्यंत टिकून राहते. कोल्हापुरी चप्पलचा इतिहास आठशे वर्षांपेक्षा जुना आहे आणि ही चप्पल पहिल्यांदा बाराव्या शतकात बनवली गेली, जेव्हा राजा बिच्चल आणि त्यांचे पंतप्रधान बसवन्ना यांनी स्थानिक चर्मकारांना प्रोत्साहन दिले. त्यानंतर छत्रपती शाहू महाराजांनी या उद्योगाला खऱ्या अर्थानं बळ दिलं. या चपलांना पहिलं कापशी, पायटन किंवा पुकरी या नावांनी ओळखलं जायचं आणि ही नावं त्या चपलांना त्या गावावरून ठेवण्यात आले होते ज्या ठिकाणी त्या चपलांना बनवलं जायचं. दोन हजार एकोणीस मध्ये कोल्हापुरी चप्पलला जिओग्राफिकल इंडिकेशन टॅग मिळाला आहे. त्यामुळे ती आता फक्त कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर आणि कर्नाटकातील काही जिल्ह्यांमध्येच बनवली जाऊ शकते. कोल्हापुरी चप्पलच्या दोन्ही चप्पल कधी सेम दिसत नाही, कारण त्या मशीनने नाही तर हाताने डिझाईन केले जातात. प्लस या चप्पलचा सोल बनवताना त्यामध्ये बिया टाकले जातात. आता त्या कशासाठी टाकल्या जातात ते कॉमेंट करून सांगायला विसरू नका. भारतामध्ये कोल्हापुरी चप्पलच्या एका जोडीची किंमत चार हजार ते पाच हजार रुपये इतकी आहे, पण इटलीमध्ये Prada नावाचं ब्रँड या चप्पलला एक लाख वीस हजार मध्ये विकत आहे, जे की खूपच महाग आहे.